ठाकरेंचा आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? हमसे जो टकराएगा, जो टकराएगा.
जळगाव जामोद तालुका शिवसेनेनं केला आमदार बबनराव लोणीकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध. भाजप पक्षाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी जाहीर सभेमध्ये शेतकऱ्यांनी कर्जमाफी संदर्भात प्रश्न उपस्थित केल्यावर शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नाबाबत बेताल वक्तव्य केलं. तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या मतांचा अनादर केला. त्याचा निषेध म्हणून जळगाव जामोद तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना तालुका प्रमुख गजानन वाघ यांच्या नेतृत्वामध्ये जळगाव जामोद येथील छत्रपती संभाजीराजे चौक येथे दिनांक 30 जून रोजी भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी शिवसैनिकांनी सरकार विरोधी घोषणा देत आपला निषेध व्यक्त केला. या निषेध आंदोलनाला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील, उपजिल्हा प्रमुख तुकाराम काळपांडे, विधानसभा प्रमुख भीमराव पाटील, तालुका प्रमुख गजानन वाघ, शहर प्रमुख रमेश ताडे, उपशहर प्रमुख चांद कुरेशी, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष मुस्ताक भाईजान, विशाल पाटील, पुंडलिक पाटील, रामेश्वर केदार, सुनील गवई, संतोष डब्बे, गजानन मांडेकर, विशाल ताकोते, शरीफ कुरेशी, फारुखभाई यांच्यासह तालुक्यातील शेकडो शिवसैनिक या जोडे मारो आंदोलनास उपस्थित होते.
भाजपचे 2 दिवसापूर्वी बबनराव लोणीकर आमदार यांनी अतिशय खालच्या दर्जामध्ये शेतकरी, शेतकऱ्यांचे मुली महिलांच्या विषयी आक्षेपार्ह विधान केलेलं आहे. आज त्याचा निषेध म्हणून जोडेमारा आंदोलन आम्ही जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने केलेलं आहे. आणि अशा हरामखोर भाजपचे आमदार जे नेहमी शेतकरी, शेतकऱ्याच्या मजुरात थट्टा उडवतात, जे पैसे दिले म्हणतात तुमच्या आमच्या बापाने दिले, त्याच्या हरामखोरांचे बाप जे निवडून आलेले आहेत ना, ते या शेतकऱ्याच्या भरोश्यावर आलेले आहेत. जो अन्नदाता आमचा शेतकरी पिकवते म्हणून हे भाजपचे लोक खातात. आज महाराष्ट्रामध्ये भाजपच्या आमदाराची खूप मस्ती झालेली आहे. कधी मराठीच्या बाबत, हिंदीबाबत सक्ती करतात. ते या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्याकरता आज आम्ही जळगाव तालुक्याच्या वतीनं बबनराव लोणीकरांचा जोडे मारून निषेध केलेला आहे. या जर जिल्ह्यामध्ये बबनराव लोणीकर जर दिसले तर आम्ही त्याला जोड्यानं मारल्याशिवाय राहणार नाही.